विविध गुन्ह्यातील फरार सराईत हद्दपार आरोपीला नाशिकरोड पोलिसांनी पुणे चिंचवड येथून मोठ्या शिताफीने ताब्यात घेतले आहे. दिनांक 7 फेब्रुवारी सायंकाळी 5:30 वाजता नाशिकरोड पोलीस ठाण्यात पत्रकार परिषदेत दिलेल्या माहितीनुसार आरोपी हुसेन फिरोज शेख हा नाशिकरोड व उपनगर पोलीस ठाणे हद्दीत गंभीर गुन्हे करून फरार झाला होता. त्याच्यावर महाराष्ट्र झोपडपट्टी दादा व गुन्हेगार धोकादायक व्यक्ती अभिनय अंतर्गत स्थानबद्ध प्रस्ताव पोलीस आयुक्त कार्यालयात सादर करण्यात आला होता. गैरकायद्याची मंडळी जमवून मारहाण करणे, खुनाचा प्रयत्न, बेकायदेशीररित्या शस्त्र बाळगणे, गंभीर दुखापत करणे, महिलांचा विनयभंग करणे, जबरी चोरी, खंडणी मागणी, दरोडे टाकणे असे गुन्हे करून पुणे चिंचवड येथे पळून गेला होता. वरिष्ठांच्या आदेशाने नाशिकरोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक संदीप पाटील व गुन्हे शोध पथकाचे पोलीस अंमलदार यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार चिंचवड वाकड पुणे येथे सापळा रचून हुसेन शेख याला ताब्यात घेण्यात आले. सदरची उल्लेखनीय कामगिरी नाशिकरोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार, पोलीस हवालदार संदीप देवरे, पोलीस शिपाई विशाल कुवर, पोलीस शिपाई अजय देशमुख व पोलीस शिपाई नाना पानसरे अशांनी यशस्वीरित्या ही कामगिरी पार पाडली आहे.
नाशिकरोड पोलीस ठाणे हद्दीतील रेकॉर्डवरील आरोपी नामे हुसेन फिरोज शेख यास गुन्हेगारी प्रवृत्तीपासून प्रतिबंध करण्यासाठी माननीय पोलीस आयुक्त सो यांनी MPDA कायद्याअंतर्गत 1 वर्षासाठी स्थानबद्ध करण्याचे आदेश केले होते. सदर आरोपी हा स्वतःची ओळख लपवून फरार होता. नमूद आरोपीचा कोणताही थांगपत्ता नसताना तांत्रिक व मानवी संसाधनाचा वापर करून नाशिकरोड पोलीस ठाणे गुन्हे शोध पथकातील अंमलदार अधिकारी यांनी त्याला पुणे पिंपरी चिंचवड येथून ताब्यात घेतले आहे. सदरची कारवाई ही माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक सर तसेच माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 मोनिका राऊत मॅडम तसेच सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग 3 विभाग 4 श्री सचिन बारी सर यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक गिरी सर व गुन्हे शोध पथकाने यांनी केलेली आहे.
सदर आरोपीवर कोणते कोणते?
सदर आरोपीवर खून, खुनाचा प्रयत्न व खंडणी अशा स्वरूपाचे गंभीर स्वरूपाचे गुन्हे आहेत. तसेच सदर आरोपी हा शरीराविरुद्धच्या 307 आणि 326 अशा 2 गुन्ह्यात देखील फरार होता.
Lokshastra Newsसाठी विशेष प्रतिनिधी, नाशिकरोड.